जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत देखील आहेत. सावंत साहेब, काय नियोजन आहे sindhudurgaतलं? किती मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी येणार?
नाही, sindhudurgaतलं नियोजन तर मोठं आहे, वीस पंचवीस हजार कार्यकर्ते निघाले आहेत. पण या ठिकाणी मला आनंद असाच आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं असे माझे तीन जिल्हाध्यक्ष मी सरचिटणीस म्हणून काम केले सोबत आहेत. असे दहा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष झाले, त्यांनी दहा दहा टक्क्यांनी ही पार्टी वाढवत नेली. आता भारतीय जनता पार्टी शंभर टक्क्यापर्यंत पोहोचली आणि या लोकसभेच्या उमेदवारीची पक्की दावेदार झाली. त्यामुळे सगळ्याच ज्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्याच या ज्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांच्या काम करण्याची संधी मिळाली आणि माझ्या कारकिर्दीत हा सगळा योग आला, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या सगळ्या उमेदवारी मिळाल्यानंतर त्याचा विजय किती मोठा असेल याचा सगळ्यांना तुम्हाला अंदाज आला असेल. पुन्हा एकदा सगळ्याच मतदारांना, कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना शुभेच्छा देतो आणि आजचा उमेदवारी अर्ज भरतो.
खरं तर
आमच्या महायुतीत कोणी नाराज नाही, सगळे काय आहेत? महाराज. काय आहेत? महाराज. आणि नारायणराव राणे साहेबांना आम्ही अडीच लाख मताने काय करणार आहोत? गणपती बाप्पा.
खरं तर महायुतीत कुणीच नाराज नाही असं चटराने देखील सांगितलं. साईनाथ गावकर, kokanshahi, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.